नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येऊ शकतात आणि त्यामुळे तुमची पैशाची बचत देखील या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे लिपस्टिकसाठी. आता बऱ्याच महिला अशा मॅटवाल्या ज्या लिपस्टिक आहे त्या यूज करतात, परंतु सध्या थंडीचे दिवस चालू आहे. आपण कधी लिपस्टिक लावली तर आपले जे होठ आहे ते ड्राय होतात आणि ज्यावेळेस आपण ही मॅटवाली लिपस्टिक ज्यावेळेस यूज करतो त्यावेळेस खूप ड्रायनेस या लिपस्टिकमुळे आपल्या लिप्सला येत असतो. परंतु असं होऊ नये यासाठी आपण एक ट्रिक वापरून ही लिपस्टिक वापरणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला ही मॅट लिपस्टिक घ्यायची आहे, बघू शकतात. आणि बऱ्याचदा आपण थंडीच्या दिवसामध्ये लिपस्टिक ज्या ज्या वेळेस लावतो त्यावेळेस आपले जे ओठ आहे ते पूर्ण ड्राय होतात. सर्वांनाच या प्रॉब्लेमला फेस करावं लागत असेल. मी देखील या प्रॉब्लेमला फेस करत आली होती, परंतु मी एक ट्रिक वापरून, जी की ट्रिक मी सध्या यूज करत आहे, त्यामुळे माझे जे ओठ आहे ते पूर्ण मऊ या ठिकाणी राहतात. लिपस्टिक जरी लावली तरीही ड्रायनेस त्या ओठांना येत नाहीत. तर बघू शकतात या ठिकाणी मी घेतली आहे एक रिकामी बॉटल. या ठिकाणी आपल्याला छोटीशी बॉटल घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कुठलाही बॉडी लोशन तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही व्हॅसलीनवाला घेऊ शकतात किंवा असं बेबीवाला घेऊ शकतात. मला जास्त करून हे बेबीवाला बॉडी लोशन जास्त आवडतं म्हणून मी त्याचा इथे वापर करत आहे. तुम्ही व्हॅसलीन जर असेल तुमच्याकडे ती देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. अगदी थोडंसं बॉडी लोशन मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी मॅटवाली लिपस्टिक आहे ती आपल्याला या बॉडी लोशनमध्ये अगदी थोडीशी काढून घ्यायची आहे, अशा पद्धतीने बघू शकतात. आणि हे जे दोघं मिश्रण आपण बनवणार आहोत ते अगदी आपल्या ओठांना हिवाळ्यामध्ये लावल्यानंतर खूप मऊ जे लिप्स आहे ते होतात, बिलकुल ड्राय होत नाहीत. आणि कुठे बाहेर गावी जरी जायचं असेल तरी तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा डेली घरामध्ये देखील तुम्ही याचा डेली वापर करू शकतात. यामुळे दोन फायदे तुमचे होणार आहे. एक तर लिपस्टिक ओठांना लागल्या जाईल आणि दुसरं म्हणजे आपलं जे व्हॅसलीन आपल्या ओठांना आपण लावत आहे त्यामुळे आपले ओठ जे आहे हिवाळ्यामध्ये ड्राय होणार नाहीत, मऊ पणा या ओठांना कायम राहील. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे दोघंही मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तुम्ही एका वेळेस भरपूर देखील बनवून ठेवू शकतात. आता बघू शकतात मी तुम्हाला लावून देखील दाखवत आहे. जी सुरुवातीला आपण जी लिपस्टिक लावली ती बघू शकतात अगदी ड्राय झालेली आहे आणि जी आपण व्हॅसलीनमध्ये मिक्स केलेली जी लिपस्टिक आहे ती बघू शकतात अगदी सॉफ्ट दिसत आहे आणि चमकदार देखील दिसत आहे आणि यामुळे ओठांना देखील सॉफ्ट होतात, बिलकुल ड्राय होत नाहीत. I hope की तुम्हाला हे ट्रिक आवडली असेल आणि ट्रिक जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची जी टिप्स आहे ती म्हणजे पिलो कव्हरसाठी. आता बघू शकतात आपल्याकडे बऱ्याचदा असे पिलो कव्हर खूप सर्व जुने झाले की आपण ते फेकून देतो, परंतु याचा फेकून न देता आपण अगदी रियूज कसा करायचा ते बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अशा प्रकारची प्लॅस्टिकची जी बॅग असते ती घ्यायची आहे. ती सर्वांच्याच घरी अवेलेबल असेलच, बघू शकतात. आणि हीच बॅग आपल्याला या पिलो कव्हरमध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही प्लॅस्टिक ची बॅग आहे ती पिलो कव्हरच्या आकाराची घेऊ शकतात किंवा थोडी लहान जरी असेल तरी तुम्ही काटेपिन्नी याला व्यवस्थित आकारात फिक्स करू देखील शकतात किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही याला दोऱ्याने देखील शिवून घेऊ शकतात. अशा पद्धतीने बघू शकतात. मी सध्या तर याला फक्त फोल्डच तुम्हाला करून दाखवत आहे. अशा पद्धतीने बघू शकतात आपण ही जी प्लॅस्टिकची जी पिशवी होती ती या पिलो कव्हरमध्ये व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता याचा वापर कसा करायचा हे देखील तुमच्या मनामध्ये आलं असेल की याचा वापर आपण कसा आणि कधी करायचा. तर चला बघूया आपण याचा वापर कसा करायचा ते. आता आपण ज्यावेळेस किचनमध्ये कुठलेही भांडे घासल्यानंतर किचनच्या प्लॅटफॉर्मवरती असे ठेवतात आणि त्यामुळे काय होतं की त्या भांड्यांमध्ये जे पाणी असतं ते किचनवरती असं सांडतं आणि त्यामुळे जो किचनचा जो प्लॅटफॉर्मचा जो सरफेस असतो तो व्हाईट बनतो आणि खूप सर्व असे व्हाईट डाग या किचनला पडतात. त्यामुळे असं होऊ नये त्यासाठीच आपण हा जुगाड या ठिकाणी बनवलेला आहे. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात अशा प्रकारे जे आपण पाटीमध्ये जरी कुठल्या एखाद्या जाळीमध्ये जर भांडे ठेवले तर तेव्हा देखील खूप सर्व पाणी या पाटीमधून किंवा जाळीमधून खाली गळत असतं. तर असं होऊ नये, तुम्ही यावरती तुमचे जे धुतलेले भांडे आहे ते अशा प्रकारे जर ठेवले तर एक पाण्याचा थेंबही यामधून खाली गळणार नाहीत आणि ही ट्रिक तुमच्या खूप कामी येऊ शकते. I hope की तुम्हाला ही ट्रिकसुद्धा आवडली असेल आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बघू शकतात मी तुम्हाला अगदी पाणी देखील यावरती टाकून दाखवत आहे आणि खालचा जो सरफेस आहे बिलकुल ओला झालेला नाही आहे. बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. तुम्ही जर अशा प्रकारे भांडे जर धुवून झाले तर अशा प्रकारे तुम्ही यावरती ठेवू शकतात, जेणेकरून तुमचे भरपूर सर्व बचत या ठिकाणी होऊ शकते. आणि अशा प्रकारे जर तुमच्याकडे जाळी असेल किंवा छोटीशी टोपली असेल भांडे ठेवण्याची तर त्या खाली देखील तुम्ही हा जो छोटासा आपण जुगाड बनवला तो ठेवू शकतात अशा प्रकारे. आणि ज्यावेळेस आपले भांडे सुकतील व्यवस्थित, पाटीमधलं जे पाणी व्यवस्थित खाली सुकल्या जाईल त्यावेळेस तुम्ही याला आरामात भांडे साईडला ठेवून घेऊ शकतात आणि हे जे आपण टूल्स बनवला हा तुम्ही उन्हामध्ये वाळत ठेवू शकता. I hope की तुम्हाला नक्की ही ट्रिक आवडली असेल आणि ट्रिक जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होईल. धन्यवाद.